मला 20ची सापडली.
कुठे रे बा?
यस, अतीस.
भू, मला 500 सापडले भू. आता मस्त पार्टी करू आपण. आय, 500 सापडले भू आता मला. मला 500 सापडले, माझा रिचार्ज होते. अजून लय पार्टी करतो आज मी. तुझं काय काय म्हणजे?
मी पुढे गेलो असतो तर मला सापडले असते का हट.
यार, माही तर मस्त मजा आहे आज.
खरं बोलते, तुम्हाला 520 रुपये सापडले काय?
हाव. ठीक आहे, तुमचे 20 रुपये. 520 आम्हाला सापडले होते.
हा.
500 रुपये या गळापाशी आहे, 20 रुपये मापाशी आहे.
एक काम करा, हे 20 रुपये तुम्हीच राहू द्या. द्या मला 500 रुपये. तुम्हाला सापडले ना?
हा.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.